सावळ्याची जणू सावळी. 19 डिसेंबर प्रोममध्ये सावली अमृतासाठी दूध बनवते. ती आता अमृताला द्यायला लागते. तेवढ्यात ऐश्वर्या येते आणि म्हणते, काय सुरू इकडे? आता अमृता आणि सावली दोघी पण घाबरतात. सावली म्हणते, ते मी वहिनीसाठी दूध बनवून देत होते. आता ऐश्वर्याची सटकते. ती म्हणते, तुला कोणी सांगितलं दूध बनवायला? अमृता वहिनी, तुझी काळजी घ्यायला मी आहे ना, तुला दूध फक्त मीच देणार. अमृता मान हलवते. ऐश्वर्या म्हणते, वैद्य काय बोलले ते विसरलीस? अमृता घाबरून नाही म्हणून मान हलवते. पण सावलीच्या कानावर वैद्य पडल्यानंतर ती विचारात पडते. ऐश्वर्या म्हणते, ए मुली, यापुढे नीट लक्षात ठेवायचं, अमृता वहिनीला तू कधीच दूध द्यायचं नाही, कळलं का? पण दुधावरून ऐश्वर्याला एवढं हायपर झालेलं बघून सावली आणि अमृता दोघी पण विचारात पडतात. तुम्हाला काय वाटतं, हे ऐश्वर्याचं घाणेरडं कारस्थान हे सगळ्यांसमोर यायलाच पाहिजे का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.